नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. मुंबई येथे दरवर्षी कोणत्या महिन्यात आंतरराष्ट्रीय महोत्सव आयोजित करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे? जानेवारी. महाराष्ट्र शासनाने मुंबई आंतरराष्ट्रीय महोत्सव आयोजित करण्यासाठी स्थापन केलेल्या मुंबई आंतरराष्ट्रीय महोत्सव फाउंडेशनचे अध्यक्ष कोण असणार आहेत? आनंद महिंद्रा. जैन श्वेतांबर खरतर गच्छ संघाच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? एक हजार वर्ष. कोणता भारतीय गोलंदाज I C C एकदिवसीय क्रिकेट क्रमवारीत आठव्या स्थानी पोहोचला आहे? मोहम्मद सिराज. भारतीय क्रिकेटपटू शुभमन गिल I C C एकदिवसीय क्रिकेट क्रमवारीत कारकिर्दीतील सर्वोत्तम कितव्या स्थानी पोहोचला आहे? तिसऱ्या. पंडिता मालिनी राजूरकर यांचे नुकतेच निधन झाले. त्या कोणत्या क्षेत्रात कार्यरत होत्या? शास्त्रीय संगीत. पंडिता मालिनी राजूरकर यांचे नुकतेच निधन झाले. त्या कोणत्या घराण्याच्या शास्त्रीय संगीत गायिका होत्या? ग्वाल्हेर. महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा विभागातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी कोणत्या निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना केली आहे? संदीप शिंदे. प्रथम हरी नरके स्मृतिवाचक पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? नितीन वैद्य. देशाचे अपारंपरिक ऊर्जेचे उत्पादन किती गिगावॅटवर पोहोचले आहे? एकाहत्तर गिगावॅट. भारताची कोणत्या वर्षापर्यंत एकूण विजेपैकी पन्नास टक्के वीज ही अपारंपरिक स्रोतापासून निर्माण करण्याचा संकल्प आहे? दोन हजार तीसपर्यंत. कोणत्या राज्याच्या सरकारने सरकारी शाळेत लहान मुलांना मोफत न्याहारी देण्याची योजना सुरू केली आहे? तामिळनाडू. भारताचा रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेत किती रुपयांच्या निच्चांकी पातळीवर आला आहे? त्र्याऐंशी पॉईंट चौदा. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.